लग्नाचं जाळं पर्व २ भाग 30. दीक्षा आणि दक्षचा जो काही निर्णय असेल तो त्यांनी घ्यावा. माझ्या मुलांच्या मताच्या आड मी येणार नाही. राहिला प्रश्न माझा तर मी माझ्याकडून तुम्हाला कधीच माफ केलंय. अनुराधा हलकं हसून म्हणाल्या. सुलभांच्या डोळ्यात पाणी आलं. आपण सख्खी आई असूनही दीक्षाला समजून घेण्यात कुठेतरी कमी पडलो याची प्रकर्षाने त्यांना जाणीव झाली आणि आपसूक त्यांची मान खाली गेली. आता पुढे. दिशू, दर्शनने तिला हाक मारली. सॉरी, तो खाली मान घालत म्हणाला. हं, दीक्षा फक्त एवढंच म्हणाली. आई बाबा, दादा, आता आलाच आहात तर जेवल्याशिवाय जाऊ नका. कारखानीसांची रीत आहे ती. दीक्षा म्हणाली आणि त्या तिघांना अजूनच खजील झाल्यासारखं वाटलं. नाही नाही म्हणत असताना अनुराधांच्या आग्रहाखातर तिघे थांबायला तयार झाले. डिनर आवरल्यावर दीक्षाची फॅमिली घरी निघून गेली. दीक्षा आवरून रूममध्ये आली तेव्हा दक्ष बाहेर बाल्कनीत उभा होता. कसला विचार करतोयस? तिने त्याच्या मिठीत शिरत विचारलं. उम्हम, नवीन प्रोजेक्टबद्दल थोडंसं. दक्ष तिला जवळ घेत म्हणाला. दिशू, मला वाटतंय तू आई बाबा आणि दर्शनला माफ करावंस. दक्ष तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. केलंय दक्ष. जेव्हा ते माफी मागायला आले ना तेव्हाच केलं मी माफ त्यांना. त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली हे पुरेसं आहे माझ्यासाठी. पण कधी कधी ना कुठलीही गोष्ट इझिली मिळाली की तिची किंमत राहत नाही. आता त्यांची टर्न आहे दक्ष. माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रेम नाही असं नाहीये, पण आमचं बॉन्डिंग पूर्वीसारखं बनण्यासाठी आता त्यांनी एफर्ट्स घ्यायला हवेत एवढंच वाटतं मला. दीक्षा त्याच्याकडे पाहून हसली. हं, हेच आपल्याला आवडतं बा. बायको माझी अव्वल. दक्षने तिच्या गालावर जोरदार किस केलं आणि अलगद चावा घेतला. रानटी, दीक्षाने त्याला फटका मारला. तुझ्यापेक्षा कमीच आहे, दक्ष तिला कवटाळत म्हणाला. मी काय म्हणतो बायको, आता तुझा राग मावळलाय ना, मग ते तेवढं जरा म्हणजे थोडाफार रोमांस केला तर तुला काही प्रॉब्लेम नाही ना? दक्षने गरीब चेहरा करत विचारलं. दक्ष, तू ना गोडोबा आहेस एक नंबरचा, दीक्षा त्याचं नाक ओढत म्हणाली. तसं त्याने तिला उचलून घेतलं आणि आत निघून गेला. सकाळी दक्ष नेहमीप्रमाणे आवरून ऑफिसला निघून गेला. दिव्याशी बोलून दीक्षाने आज दुपारी उत्पलला भेटायचं ठरवलं होतं. त्याला भेटल्यावर दक्षशी बोलूया हा विचार करून तिने हा डिसिजन घेतला होता. दक्षला बाहेरून कळलं असतं तर अजूनच प्रॉब्लेम झाला असता, कारण तो दिव्याच्या बाबतीत खूप प्रोटेक्टिव्ह होता आणि दिग्विजयचा जाण्यानंतर तर जरा जास्तच पझेसिव्ह झाला होता. उत्पल आज लवकर ऑफिसला आला होता. त्याचं काम तर सुरूच होतं, पण आदल्या दिवशी दक्षशी बोलल्याप्रमाणे त्याने जरा काही गोष्टींची शहानिशा करायला सुरुवात केली होती. त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. दक्षने कधीच आपल्या एम्प्लॉईसोबत इनजस्टिस केला नव्हता. तो एक आयडियल बॉस होता. जेवढं काम असायचं तेवढंच या ना त्या वेमध्ये दक्ष त्याच्या स्टाफसाठी काही ना काही करत राहायचा. असं असताना कंपनीशी गद्दारी करणाऱ्या लोकांचा उत्पलला प्रचंड राग येत होता. त्यात दिव्याने कॉल करून सांगितलं होतं की आज त्याला दीक्षाला भेटवणार, त्यामुळे बिचारा अजूनच नर्वस झाला होता. दिव्या आणि त्याचं या विषयावर अनेकदा बोलणं झालं होतं. शेवटी काही झालं तरी दिव्यावर त्याचं मनापासून प्रेम होतं आणि कामापायी आपण तिला वेळ देऊ शकत नाही हे गिल्टही होतं. आज त्याने हाफ डे घेतला होता.
आजचा अर्धा दिवस दिव्याच्या नावे केला होता त्याने. दीक्षा आणि दिव्या त्यांच्या ठरलेल्या रेस्टॉरंटमध्ये आल्या. दिव्या जराशी टेन्शनमध्ये दिसत होती. सतत बोटांची चुळबुळ सुरू होती. दीक्षाला तिला तसं पाहून हसू येत होतं. दिऊ, त्या दिवशी तर किती कॉन्फिडंटली उत्पलची बाजू घेऊन मला समजावत होतीस आणि आज काय झालं? एवढं का टेन्शन घेतेस? मी काही खाणार नाही आहे त्याला, दीक्षा हसून म्हणाली. तसं काही नाही गं वहिनी, म्हणजे ते तू पहिल्यांदाच त्याला भेटणार आहेस ना, सो म्हणजे ते तुझं टेन्शन नाही गं मला, पण दादा कसा रिॲक्ट करेल काहीच सांगता येत नाही आहे. त्याची भीती वाटते मला. म्हणजे भाई स्ट्रिक्ट होता, पण तो आधी समोरच्याचं नीट ऐकून घ्यायचा आणि मग जजमेंट द्यायचा. दादा म्हणजे नाही पटलं तर पूर्ण ऐकूनही घेणार नाही. आधीच बडबड करत सुटेल. त्याचंच टेन्शन आहे, दिव्या तोंड पाडत म्हणाली. ओय, टेक अ चिल पिल बाळा. तुझ्या दादाला कसं समजवायचं ते माझ्यावर सोड. एक गोष्ट खरी खरी सांगायची, दीक्षा तिच्याकडे पाहत म्हणाली. काय? दिव्याने विचारलं. तुझं खरंच प्रेम आहे ना उत्पलवर? असं का विचारतेस वहिनी? खरंच प्रेम आहे म्हणून तर हा सगळा खटाटोप सुरू आहे, दिव्या म्हणाली. मग झालं तर, मी आहे ना, डोंट वरी. तुझ्या दादाला बरोबर गुंडाळू आपण, दीक्षा डोळा मारत म्हणाली आणि दिव्या हसायला लागली. दिव्याचं एंट्रन्सकडे लक्ष गेलं. तिला उत्पल घाईघाईने आत येताना दिसला. त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सॉरी सॉरी, एक मीटिंग होती म्हणून थोडा उशीर झाला. I am so sorry, त्याने दिलगिरी व्यक्त केली. No problem. Utpal, तसं तर तू वहिनीला ओळखतोसच, पण आज फॉर्मली ओळख करून देते. या मिसेस दीक्षा दक्ष कारखानीस, आमच्या वहिनीसाहेब. आणि वहिनी, हा उत्पल, माझा बॉयफ्रेंड, दिव्या ब्लश करत म्हणाली. हॅलो मॅम, उत्पल हसून म्हणाला. ए शी, मॅम काय? एवढी मोठी वगैरे दिसते का मी तुला? तूही वहिनीच म्हण मला, दीक्षा हसून म्हणाली. ओके वहिनी. उत्पल दोघींसमोर बसला. आधी ऑर्डर करूया का? उशीर झालाय ना, भूक लागली असेल. दिव्याला भूक सहन होत नाही, चिडचिड करते. उत्पल फ्लोमध्ये बोलून गेला तसं दीक्षाने दिव्याकडे खटाळ नजरेने पाहिलं. ती गोरीमोरी झाली होती. तिने हसून मान खाली घातली. बरंच माहिती आहे उत्पल बाबू तुम्हाला, दीक्षा त्याला चिडवत म्हणाली तसं त्याला रिअलाईज झालं तो काय म्हणाला ते आणि त्याने जीभ चावली. दीक्षाला दोघांची खेचायला जाम मजा येत होती. ऑर्डर वगैरे देऊन झाली तशी दीक्षाने बोलायला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर उत्पल, मला तुला thanks म्हणायचं होतं. तू दक्षची जी हेल्प केलीस त्याबद्दल I am really thankful to you, Diksha हसून म्हणाली. तुम्ही लाजवताय मला वहिनी. मी जगावेगळं काहीही केलं नाही आहे. तारिका मेहनती आहे, हुशार आहे, पण केवळ दर्शनच्या दबावाखाली ती चुकीचं पाऊल उचलत होती. मी फक्त तिला तिच्या चुकीची जाणीव करून दिली एवढंच, उत्पल प्रामाणिकपणे म्हणाला. दिव्या त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती आणि दीक्षा कौतुकाने. वयाच्या मानाने बराच समजदार होता उत्पल. बराच वेळ तिघे बोलत होते. उत्पलची फॅमिली, त्याच्या ॲम्बिशन्स वगैरे वगैरे. दीक्षाला त्याचा स्वभाव आवडून गेला. थोडा मिश्किल, थोडा खेळकर, पण तेवढाच जबाबदार. दिव्यासारख्या अवखळ मुलीसाठी उत्पल खरंच एक लाईफ पार्टनर म्हणून साजेसा होता.
उत्पल, तुझ्या घरी माहिती आहे तुमच्याबद्दल? दीक्षाने विचारलं. मी कल्पना दिली आहे. आई बाबांना भेटायचं आहे दिव्याला, पण सध्या कामामुळे ना मला तिकडे जाता येतं आहे ना त्यांना इकडे येता येतं आहे. पण पुढच्या महिन्यात येत आहेत ते मुंबईला. बाबांची कामं आहेत एक दोन, तेव्हा ऑफिशियली दिव्याची भेट घालून द्यायचा प्लॅन आहे माझा. एक दोन वेळेस दिव्या फोनवर बोलले त्यांच्याशी. त्यांना आवडल्यात सुनबाई. उत्पल दिव्याकडे पाहत म्हणाला तशी ती लाजली. हे बेस्ट झालं. म्हणजे आता बॉल कारखानीसांच्या कोर्टात आहे तर? उत्पल, दक्षाचा स्वभाव कसा आहे ते तुला माहिती आहे. तो दिव्याच्या बाबतीत जरा जास्तच पॉझिटिव्ह आहे. सो तुमच्याबद्दल कळल्यावर तो कसा रिॲक्ट करेल हे सांगता यायचं नाही. नंतर तो स्वतःहून तयार होईल, पण दिव्या प्रेमात पडले हे पचवणं त्याच्यासाठी जरा अवघडच आहे. सो एकच सांगेन, have patience. त्याला कसं तयार करायचं ते मी पाहते, पण तोपर्यंत जरा दमाने. दीक्षा डोळे मिचकावत म्हणाली. खरं सांगू का वहिनी, मला तुमच्याबद्दल विश्वास होता की तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल. राहिला प्रश्न सरांचा, तर त्यांचं दिव्यावर किती प्रेम आहे ते मला माहिती आहे. मोठा भाऊ या नात्याने त्यांची काळजी मी समजू शकतो. मलाही बहीण आहे, त्यांच्या बाबतीत मीही असाच आहे, प्रोटेक्टिव्ह. सो don't वरी, ते काही बोलले तरी मी मनाला नाही लावून घेणार. उत्पल हसत म्हणाला. उत्पल, तू खरंच खूप अंडरस्टँडिंग आहेस. आमची दिव्या लकी आहे. पण मला सांग, एवढे दिवस का सगळ्यांपासून लपवत होतात? दीक्षाने विचारलं. वहिनी, तुम्हाला दिव्याने आमच्याबद्दल सांगितलंच असेल ना? ॲक्च्युली दिव्या आणि माझ्या बॅकग्राऊंडमध्ये खूप फरक आहे. फायनान्शियलमध्ये पण तफावत आहे. मी असं नाही म्हणणार की मी दिव्याला खुश ठेवू शकत नाही, पण निदान तिच्या फॅमिलीसमोर जाताना मला ताट मानेने जाता आलं पाहिजे ना? उद्या तिच्या घरच्यांनी विचारलं की तू काय करू शकतोस तिच्यासाठी, तर त्यांच्या डोळ्यात डोळे घालून मला उत्तर देता आलं पाहिजे. उत्पल कॉन्फिडंटली म्हणाला आणि दीक्षा त्याच्याकडे पाहतच राहिली. दिव्याचे फ्रेंड्स तिने ओझरते पाहिले होते. उत्पलला भेटायच्या आधीची तिची लाईफस्टाईलही तिला माहिती होती. फार उधळपट्टी करणारी नसली तरी लॅविश जगायची सवय होती तिला. पण आजकालची दिव्या बदलली होती. पूर्वी गरज नसताना काहीही घेत सुटणारी दिव्या आता विचारी झाली होती. हा बदल दीक्षाला जाणवलाही होता आणि आवडलाही होता. पण त्यामागचं कारण मात्र तिला आज समजत होतं. तिने कौतुकाने दोघांकडे पाहिलं. Okay then Mister Utpal Joshi, तुमची बाजू मी ऐकून घेतली आहे. विचार करून सांगेन काय ते. चल दिव्या, दीक्षा सिरियस चेहऱ्याने म्हणाली. वहिनी, पण. दिव्याला कळेना तिला अचानक काय झालं. उत्पलही गोंधळून तिच्याकडे पाहत होता. अरे चिल गाईज, मस्करी करते. दीक्षा हसली तसा दोघांनी सुटकेचा श्वास सोडला. Welcome to the family Utpal. दीक्षाने डोळे मिचकावले. ये thanks वहिनी, you are the best. दिव्याने तिला कडकडून मिठी मारली आणि गालावर पप्पी दिली. अरे हो हो, आता माझ्यावर वेस्ट करणारस का तुझे किसेस? दीक्षाने डोळा मारला तसं दिव्याने लाजून तिच्या खांद्यावर तोंड लपवलं. उत्पल मात्र हसत होता. मनावरचं अर्ध ओझं दीक्षाला भेटून उतरलं होतं, पण अजून दक्षाची धाकधूक होतीच. गप्पागोष्टी करत लंच संपवून दीक्षा आणि दिव्या घरी परतल्या. वहिनी, तुला माहिती आहे ते ना, दिव्या एक्साईट होत तिला काहीतरी सांगत होती. कुठे गेला होता दोघी? समोरून आवाज आला आणि दोघी चपापल्या.
समोर चक्क दक्ष महाराज सोफ्यावर विराजमान होत त्यांच्यावर नजर रोखून बसले होते. ओ हे दक्ष, तू कसा काय आलास आत्ता? दीक्षा हसत त्याच्याकडे गेली. दिव्या मात्र जरा घाबरली होती. दक्षाच्या चेहऱ्यावरून तो खरंच चिडलाय की मस्करी करतोय याचा अंदाजच येत नव्हता तिला. ती तशीच दीक्षाच्या मागे गेली. मी आलो असाच, एक मीटिंग आहे माझी संध्याकाळी, त्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागणार होते, तेच घ्यायला आलेलो. पण घरी आलो आणि तुम्ही दोघी गायब. काय मग कुणीकडे गेलेली जोडगोळी? दक्ष अजूनही गंभीरच होता. लंचला गेलेलो दादा, दिव्या घाबरत म्हणाली. व्हॉट? लाज नाही वाटत तुम्हाला? दक्ष खेकसला. दादा? दिव्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. मग काय, मला सोडून जाताच कशा लंचला? हे बरं आहे, तुम्ही मस्त काहीतरी हादडलं असेल. इकडे नाथा काकांनी आजचा मुहूर्त निवडला होता कारलं बनवायला. ह्या आणि वर आईने तिचं तत्त्वज्ञान ऐकवलं मला, कंपल्सरी खायला लावले ते. दक्षने वेडावाकडा चेहरा करत सांगितलं तशा दीक्षा आणि दिव्या जोरजोरात हसायला लागल्या. दक्ष, काय परफेक्ट ओळखतात रे नाथा काका तुला. अगदी बरोबर तुझ्याचसारखी भाजी निवडली त्यांनी आज, कडू कारलं. दीक्षा पोट धरून हसत होती. ए वाटाणे, टनाटना उडू नकोस तू. यार काय हे, मला वाटलं बायकोच्या हातचं काहीतरी टेस्टी खायला मिळेल, तर इकडे काय तर म्हणे कारलं. दक्षने उलटी आल्यासारखं करून दाखवलं. चांगलं असतं ते तब्येतीसाठी, दीक्षाने हसू दाबत त्याला ऐकवलं. हो का? बरं मग सांगतो हा नाथा काकांना, उद्यापासून माझ्या लाडक्या बायकोसाठी रोज कारलं बनवा. कारल्याची भाजी, कारलं फ्राय, कारलं मंचुरियन, बटर गार्लिक कारलं, कारलं करी, कारल्याचा शिरा. दक्ष फ्रस्ट्रेशनमध्ये बडबडत होता आणि दीक्षा ते इमॅजिन करूनच हसत होती. शी, कारल्याचा शिरा? काहीही असतं तुझं. दीक्षा फिदी फिदी हसत होती. गप तू यार, सगळं तोंड कडू झालंय. दक्ष पाण्याचा ग्लास तोंडाला लावत म्हणाला. बाय the way, तुम्ही दोघी कशी काय आज अचानक लंचला गेलात? त्याने विचारलं. दिव्याने दीक्षाकडे पाहिलं. दीक्षाने तिला नजरेनेच धीर दिला. दक्ष, मला तुझ्याशी बोलायचंय, जरा रूममध्ये चल. दीक्षा म्हणाली. मग इकडे बोल ना, काय इश्यू आहे? दक्षने नकळून विचारलं. नको, एक माझं, चल जरा. दिव्या, तू जा रूममध्ये. दीक्षा म्हणाली तशी दिव्या पटकन तिच्या रूममध्ये पळाली. ही का अशी पळाली? दक्षने विचारलं. तू प्रश्न नको रे विचारू, चल माझ्यासोबत. दीक्षा त्याचा हात धरून रूममध्ये घेऊन आली आणि तिने दार बंद केलं. ओ my बायको, तुला कसं कळलं माझ्या मनात काय आहे ते? हां, you are so smart. Daksh तिला जवळ ओढत म्हणाला. हं? दीक्षाने भुवया उंचावल्या. माझं तोंड कडू झाले ना, सो काहीतरी स्वीट पाहिजे ना आता. आणि what better than my sweet बायको, स्वीट स्वीट की. दक्ष पुढे आला तसं दीक्षाने त्याचं तोंड दाबलं. लाडोबा, जरा शांत बसा, ते तोंड गोड वगैरे नंतर बघूया. मला आधी तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि आधीच सांगते, आरडाओरडा नाही करायचा, शांतपणे ऐकायचं. दीक्षाने धमकावलं तशी त्याने निमूटपणे मान हलवली. दीक्षाने त्याच्या तोंडावरचा हात काढला.
दक्ष, दिव्या प्रेमात पडलीय. दीक्षा म्हणाली. काय? अपेक्षेप्रमाणे दक्षराव गरजलेच. श्श, मी म्हणाले ना ओरडायचं नाही. दीक्षाने बोट नाचवलं. अरे ओरडायचं नाही काय? कोण आहे तो पोरगा? आणि असं कसं मला न सांगता हे सगळं सुरू आहे? तू थांब जरा. ए दिव्या! दक्ष तरीही ओरडतच होता. म्हणून तुला मी सांगत नव्हते. धोंडा आहेस तू एक नंबरचा. दीक्षा त्याचा हात धरून खेचत म्हणाली. ऐक ना आधी नीट. चालला लगेच जाब विचारायला. नुसता नावाला बिझनेसमॅन आहे, बाकी डोक्यात दगडगोटेच आहेत नुसते. दीक्षा फणकारून म्हणाली. हे बघ, तू उगाच माझ्या नावाने खडे फोडू नकोस. अरे हे काय वय आहे का तिचं प्रेम वगैरेच्या भानगडीत पडायचं? कोण आहे कोण तो? हे बघ दिशू, ती जर कुणी असा तसा मुलगा माझ्यासमोर घेऊन आली ना, I swear आधी तिला बडवेन आणि मग त्याच्यावर हात साफ करीन. दक्ष दात ओठ खात म्हणाला. अरे ए क्रूर सिंग कुठला, तुला शांतपणे ऐकताच येत नाही का रे? समोरच्याला बोलू देत ना जरा. त्याआधीच पाण्याच्या फुग्यासारखं भस्कन फुटायचं. तिकडे बस जाऊन निमूटपणे. दीक्षाने त्याला दम दिला. पण तू बसतोस की नाही? दीक्षाने कमरेवर हात ठेवले तसा दक्ष तणतणत जाऊन चेअरवर जाऊन बसला. बोल आता. दक्ष राग कंट्रोल करत म्हणाला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.